त्रास देणाऱ्या लोकांशी कसे वागावे त्यासाठी 8 उपाय तुम्ही नक्की आजमावून पहा. जे लोक आपल्याला विनाकारण त्रास देत असतात त्यांच्या बोलण्यात किंवा वागण्यात चिडचिडेपणा, टीका किंवा टोमणे असतात. अशा लोकांशी बोलणे, संबंध ठेवणे या गोष्टी आपली मानसिक शांतता टिकवताना खूप आव्हानात्मक ठरतात. पण हे लक्षात घ्या की त्यांच्या वागण्याचा आपल्यावर किती परिणाम होईल हे पूर्णतः आपल्याच नियंत्रणात असते. आपण योग्य मार्गाने आणि संयमाने वागलो तर हे त्रासदायक अनुभव टाळता येऊ शकतात. पुढील 8 उपाय तुम्हाला अशा लोकांशी योग्य रीतीने वागण्यास मदत करतील. नंबर 1, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देणे टाळा. जर कोणी सतत त्रास देत असेल तर त्यांच्या बोलण्याला फार महत्त्व देऊ नका. त्यांना उत्तर न देता त्यांच्या वागण्याकडे दुर्लक्ष करा. त्रास देणाऱ्या लोकांना त्यांचे लक्ष वेधून घेण्यासाठी प्रतिसाद हवा असतो. जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर त्यांची नकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही. यामुळे तुम्ही मैं भला आणि मेरा काम भला अशा प्रकारे वागू शकता. यामुळे तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करता येईल. दुर्लक्ष करणे म्हणजे समोरच्याला थेट प्रतिसाद न देणे, पण त्याचवेळी काही वेगळी परिस्थिती निर्माण झालीच तर ती हाताळण्यासाठी स्वतःला तयारही ठेवा. नंबर 2, सरळ सीमारेषा आखा. तुमच्या आणि त्यांच्या वागण्यातील मर्यादा स्पष्ट ठेवा. त्यांना सांगा की त्यांची मागणी किंवा बोलणे तुमच्यासाठी योग्य नाही. त्यांना तुमच्याशी असे वागण्याचा अजिबात अधिकार नाही. असा स्पष्टपणे संवाद साधल्यास पुढील वेळी तुम्हाला त्रास देण्यापूर्वी विचार करतील. सीमारेषा आखल्याने तुम्हाला तुमच्या स्वतःचं मानसिक आरोग्य नीट ठेवता येईल आणि दुसऱ्यांना तुमच्याशी योग्य रीतीने वागायला शिकवता येईल. नाहीतर अशा लोकांचा सहवास सहन करत राहिलात तर मग तुमचा कार्यभाग बुडाला म्हणून समजा. मर्यादा आखताना हे लक्षात ठेवा की तुमच्या शब्दांमध्ये जबरदस्त आत्मविश्वास असावा. यामुळे ते तुम्हाला घाबरून राहतील आणि पुढे त्रास देण्याचे थांबवतील. नंबर 3, त्यांना त्यांच्या चुकांचा आरसा दाखवा. काही वेळा त्रास देणाऱ्या लोकांना त्यांच्या चुकीच्या वागण्याची कल्पना नसते. त्यांना वाटतं आपण कुठे चुकलो, मी तर बरोबरच वागतोय किंवा बोलतोय. अशा वेळी योग्य पद्धतीने त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव करून द्या. त्यांना संयमाने आणि आदराने सांगा की त्यांच्या वागण्याचा तुमच्यावर काय परिणाम होतो आहे. हे सांगताना चिडचिड करू नका, कारण हे सांगणे तुमच्या शांततेसाठी आहे, वादासाठी नाही. यामुळे कदाचित ते त्यांच्या वागण्याचा विचार करतील. मात्र ते ऐकत नसतील तर पुढे वाद घालणे टाळा. नंबर 4, स्वतःला नकारात्मक भावनांपासून दूर ठेवा. त्रास देणाऱ्या लोकांच्या नकारात्मक वागणुकीचा तुमच्या मनावर परिणाम होऊ देऊ नका. त्यांच्या बोलण्यावर किंवा वागण्यावर विचार करत बसण्याऐवजी स्वतःला सकारात्मक गोष्टींमध्ये गुंतवा. त्यांची ती वाईट सवय आहे, त्यांचं ते कर्म आहे. दुसऱ्यांना त्रास देण्यात, वाईट बोलण्यात त्यांचं फळ त्यांनाच भोगायचं आहे. तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेच्या जाळ्यात स्वतःला अडकवून घेऊ नका. तुमच्या आवडीच्या गोष्टी करण्यात वेळ घालवा. यामुळे तुमचा तणाव कमी होईल. सकारात्मकतेने विचार केल्यास तुम्हाला त्यांचे वागणे महत्त्वाचे वाटणार नाही. नंबर 5, त्यांच्या अशा वर्तनाचं कारण शोधा.
ती व्यक्ती इतर सर्वांना सोडून नेमकी तुम्हालाच त्रास देते आहे म्हणजे नक्कीच तुमच्यात आणि तिच्यात काहीतरी बिनसलं आहे. जर तुम्हाला तसं काही आठवत नसेल तर नकळतपणे तुम्ही त्यांना दुखावले असू शकते किंवा त्यांच्या दुखऱ्या नसेवर हात ठेवलेला असू शकतो. म्हणून कोणताही निर्णय घ्यायच्या आधी त्यांच्या वागण्याचा इतिहास लक्षात घ्या. जर ते सातत्याने अशा प्रकारे वागत असतील तर त्यांच्या त्रासदायक वागण्याला वाद घालून प्रतिसाद देण्याऐवजी एकदा त्यांच्याशी बोलून पहा. जर तरीही त्यातून काही मार्ग निघत नसेल तर सरळ त्यांच्यापासून दूर राहणे हा सर्वोत्तम उपाय ठरेल. नंबर 6, शांतता हेच तुमचे सर्वोत्तम मोठे शस्त्र आहे. कोणी कितीही चेतावणी देत असेल तरी शांत राहणे हेच उत्तम उत्तर आहे. त्रास देणाऱ्या लोकांचा उद्देशच असतो की तुम्हाला चिडवायचं आणि मग तुमच्या त्या मनस्थितीचा फायदा स्वतःसाठी करून घ्यायचा. असं वागून तुमच्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण जर तुम्ही शांत राहिलात तर त्यांचा हा डाव सफल होणार नाही. शांत राहिल्याने तुम्हाला परिस्थिती विचारपूर्वक हाताळता येते. त्यांच्याशी वाद घालण्याऐवजी त्यांना दुर्लक्षित करा. यामुळे त्यांना समजेल की तुम्ही त्यांना भाव देत नाही. लक्षात ठेवा, शांतता म्हणजे दुर्बलता नाही, तर ती तुमची आत्मशक्ती आहे. शांत राहून तुम्ही त्यांना तुमच्या सहनशीलतेने प्रत्युत्तर देता. नंबर 7, त्यांचं वागणं स्वतःच्या मनाला लावून घेऊ नका. अनेक वेळा या लोकांचा त्रास हा त्यांच्या वैयक्तिक भावनांचा परिणाम असतो. त्यांच्या या वागण्यामुळे स्वतःला कमी लेखू नका.
प्रत्येक व्यक्ती आपल्या समस्यांमुळे त्रस्त असते आणि त्याचा राग इतरांवर काढते. त्यांच्या बोलण्याचा तुमच्यावर परिणाम होऊ देऊ नका. त्यांच्या वागणुकीकडे तटस्थपणे पहा. जर तुम्ही त्यांच्या त्रासदायक वागणुकीकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही त्यांच्या सापळ्यात अडकणार नाहीत. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या अधिक बळकट बनाल. नंबर 8, संयम राखून बोला. अशा लोकांशी उघड वाद घालण्याऐवजी त्यांना ठराविक शब्दात शांतपणे उत्तर द्या. आपल्या मर्यादांचे भान ठेवून संवाद साधा. जर ते वारंवार त्रास देत असतील तर त्यांना स्पष्ट शब्दात सांगा की त्यांचे वागणे तुम्हाला त्रासदायक वाटत आहे. संयम राखल्याने त्यांच्या नकारात्मक प्रतिक्रियांना उत्तर देण्याचा तुम्हाला मोह होणार नाही आणि तुम्ही त्यांच्यावर तुमची मानसिक ऊर्जा वाया घालवणार नाहीत. संयम ही तुमची खरी ताकद आहे. ती तुम्हाला परिस्थितीचा ताळमेळ साधण्यास मदत करते. अशा वागण्याने कदाचित तेही हळूहळू आपले वागणे बदलतील. हे विचार तुम्हाला आवडले असतील आणि पटलेही असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.